सिन्नर तालुक्यामध्ये सध्या चोरट्यांनी चांगलाच धुमाकूळ घातलाय. चक्क आता दानपेट्याच लक्ष्य केल्या जात आहेत. नांदूर शिंगोटे गावातील अंबिका तसेच मनसापुरी महाराज मंदिरातील तीनही दानपेट्या चोरून चोरट्यांनी रक्कम तसेच हार्ड डिस्क चोरी केल्याची माहिती श्री दत्त मंदिर, अंबिका मंदिर व मनसापुरी महाराज मंदिराचे रतन गोसावी यांनी दिली.
मी रतनपुरी बाबूपुरी गोसावी, राहणार नांदूर शिंगोटे, अंबिका माता मनसापुरी महाराज मठ, नांदूर शिंगोटे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. आमच्या स्व मालकीचं गोसावी समाजाचे संन्यासी समाधी आहे मनसापुरी महाराजांची पुरातन. तिथं मोठं मंदिर आहे, महादेव मंदिर आहे आणि त्या मंदिरात रात्री अंदाजे दोन तीनच्या पुढं चोरी झालेली आहे. तिन्ही दानपेट्या तोडल्या, कुलपं वगैरे तोडले आणि अंदाजे पाच पंचवीस तीस हजार रुपयाच्या पुढं त्याच्यामध्ये रक्कम असेल का. तीन चार वर्षापासून त्या पेट्या काही खोललेल्या नव्हत्या, त्याच्यामुळं त्या रात्री चोरी झालेली आहे.
बरं, इथे सी सी टी व्ही कॅमेरे?
आता सी सी टी व्ही कॅमेरे होते, परंतु त्याची हार्ड डिस्क गेलेली. आता श्वान पथक आलेले, ठसे तज्ज्ञ आलेले, पोलिसांनी पंचनामा केला आहे.
चोरट्यांनी कटरच्या सहाय्याने खिडक्यांचे गज कापून आतमध्ये प्रवेश करत या तीनही मंदिरांच्या दानपेट्या चोरून नेल्या. या ठिकाणी दोन तास लाईट नसल्याची माहितीही या ठिकाणी ग्रामस्थांनी दिली. विद्युत पुरवठा खंडित झाल्याचा फायदा घेत चोरट्यांनी या भागात चोरी केले तसेच हार्ड डिस्कही चोरून नेत चोरीचे कुठलेही पुरावे मागे ठेवले नाही. वावी पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत ठसे तसेच श्वान पथकाच्या मदतीने या चोरट्यांची माहिती घेण्याची सुरुवात केली. नांदूर शिंगोटे परिसरामध्ये पोलिसांनी गस्त वाढवावी अशी मागणी आता ग्रामस्थांनी केली. वाढत्या चोरीच्या सत्रामुळे ठिकठिकाणी नागरिकांमध्ये सर्वत्र भीतीचं वातावरण तयार झालंय.
नांदूर शिंगोटे येथील श्री मनसापुरी मठ अंबिका माता मंदिर या ठिकाणी उभे आहे. काल रात्रीच्या सुमारास या ठिकाणी मंदिरातल्या दान तीन दानपेट्या फोडून चोरट्यांनी येथील दानपेटीतील रक्कम गायब केली. तत्पूर्वी त्यांनी येथील खिडकीचे गज कापून व येथील सी सी टी व्ही कॅमेरे यांचे हार्ड डिस्क वगैरे सर्व घेऊन त्यांनी पोबारा केला. विशेष म्हणजे रात्री ज्या टायमिंगमध्ये चोरी झाली त्यावेळेस येथील महावितरणचा गलथान कारभार कारणीभूत ठरलेला आहे. यावेळेस दोन तास लाईट ही नव्हती व सकाळपर्यंत या भागातील लाईट न आल्यामुळे चोरट्यांनी त्याचा फायदा घेऊन या ठिकाणी चोरीचा प्रयत्न यशस्वी केला. या ठिकाणी वावी पोलिसांच्या वतीने श्वान पथक तसेच तज्ञ आलेले आहे. मात्र थोड्या अंतरावरती श्वान पथकाने आपला मार्ग दाखवून श्वान पथक परत माघारी गेलेलं आहे. तेव्हा वावी पोलिसांपुढे या चोरीचा छडा लावणे हे मोठे आव्हान झालेले आहे. तालुक्यात मोठ्या प्रमाणावर चोऱ्या वाढत आहे. दिवसेंदिवस वस्त्यांवरती दरोडे पडत आहे. याला पोलीस यंत्रणा बी काही करू शकत नाही. मात्र चोरटे आपला मार्ग सुकर करून पुढील चोऱ्यांकडे रवाना होत आहे. यासाठी नांदूर शिंगोटे येथून प्रकाश शेळके.
नांदूर शिंगोटे येथील श्री दत्त अंबिका तसेच मनसापुरी महाराज मंदिरात झालेल्या चोरीमुळे आता पोलीस यंत्रणा ही खडबडून जागी झाली. या ठिकाणी सर्वच यंत्रणा हजर होऊन पुढील तपासाला आता सुरुवात करण्यात आली. Star twenty four fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.